समोर या ना इथे.
पुढे या, जोरात बोलते त्यांचा आवाज जोरात आहे.
प्रत्येकाची वेगवेगळी करायची आहे का?
तुमची ओळख सांगा आणि बोला. हे असं चालू केलं का? मी सुधीर दत्तात्रय शिंदे, वंचित बहुजन आघाडीचा बाळासाहेब आंबेडकरांचा कट्टर कार्यकर्ता. राष्ट्रवादी काँग्रेस फुले शाहू आंबेडकर विचारांना मानणारा पक्ष आहे अशी म्हणते. मग त्याच पक्षाची विद्यार्थी आघाडीची जी स्नेहल कांबळे आहे ती सुद्धा दलित समाजाची दिसते, कारण आडनाव कांबळे आहे. तिची लायकी नाही प्रकाश साहेबांवर, बाळासाहेबांवर टीका करायची. आमची आज अशी मागणी आहे सर्व हडपसर विधानसभा मतदारसंघातर्फे की तिच्यावर कठोर ते कठोर शासन तिला व्हायला पाहिजे व तिच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. सायबर ॲक्टनुसार तिच्यावर गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. परंतु त्याचबरोबर माझी अशी मागणी आहे की आदरणीय शरद पवार साहेबांकडं की तुम्ही दरवेळेस प्रत्येक वेळेस फोडाफोडीचं राजकारण करता. आज स्नेहल कांबळेला पुढं सारून तुम्ही ना आमची वंचित बहुजन आघाडी व आदरणीय प्रकाश आंबेडकरवर टीका करायला लावली. परंतु समाज हा मूर्ख नाही. आम्हाला समजलं की आमचं कोण आहे आणि परकं कोण आहे. तुमचं राजकारण तुम्ही तिथं करत असेल तर तुमच्यापाशी ठेवा. बारामतीतलं राजकारण इथं तुम्ही जर महाराष्ट्रामध्ये करायचं जर लावत असेल स्नेहल कांबळेच्या माध्यमातून तर ते चुकीचं आहे. कुठं ना कुठं तिला आळा घाला, नाहीतर वंचितचे कार्यकर्ते तिथं जाऊन तिला आळा घालतील. जय भीम.
बोला तुम्ही, बोला टाइम नका.
जय भीम मित्रो, मी दादासाहेब Gaikwad, वंचित बहुजन आघाडी कार्यकर्ता आणि रुग्ण हक्क आंदोलन संस्थापक अध्यक्ष महाराष्ट्र. मित्र हो, स्नेहल कांबळे ही माझी भगिनी आहे, परंतु ह्या माझ्या बहिणीला अकलीचा बिलकुल भाग नाही आहे. जरी ती माझी बहीण असली तरी जेवढी मला अक्कल आहे तिला स्नेहल ह्या मुलीला अक्कल बिलकुल नाही आहे. पैदास मी माझ्या बापाची आहे, पण मला वाटत नाही ती स्नेहल हे बौद्ध समाजाच्या पैदाशीचे असेल म्हणून ह्या ठिकाणी सर्वप्रथम मी स्नेहलचा जाहीर निषेध नोंदवतो, जरी ती माझी भगिनी असली तरी. स्नेहल, मी तुला एकच सांगतो, तू बोललेल्या गोष्टी ह्या माझ्याकडे आहेत, ह्या मी वाचणार नाही, कारण का तू कुठली पैदास आहेस हे तुझ्या ह्या पत्रावरनं सिद्ध होणार आहे आणि हे समाजाला कळू नये म्हणून मी ह्या जागेवरती वाचून दाखवणार नाहीये. फक्त मी तुला एकच सांगू इच्छितो, तुझ्या घरामध्ये रात्रीच्याला जी मोबाईलमध्ये पाहतेस ना तू, आणि त्या मोबाईलमधनं जो बाहेर पडतो ना त्याचं नाव आहे प्रकाश. तू ज्यावेळेस घरामधली अंधारामध्ये ज्यावेळेस लाईट गेलेली असते ज्यावेळेस घरामध्ये अंधार असतो, ज्यावेळेस तू मोबाईलची टॉर्च लावते ना, त्याचं नाव आहे प्रकाश. ताई, तुझ्या घरामध्ये खिडकीमधनं जो झरोक्यामधनं जो आतमध्ये किरण पडतायत ना, त्याचं नाव आहे प्रकाश. म्हणून तुझ्या दिमागाचं, तुझ्या बुद्धीची मला क्यू करू वाटते, कारण तू पैदास आमच्या घराण्यामधली नाहीच. या जागेवरती मी तुझा जाहीर निषेध नोंदवतो आणि माझा वेळ जो आहे तो आमच्या पुणे शहरच्या महिला अध्यक्ष उपाध्यक्षा माननीय सविताताई चाबुकस्वार यांना मी देतो. तसेच प्रसिद्ध लेखक व वंचित बहुजन आघाडीचे कोषाध्यक्ष माननीय श्रीधरजी जाधव यांना मी माझा पुढचा वेळ देणार आहे. तेव्हा ताई, आपले दोन मनोगत ह्या माझ्या भगिनीसाठी मांडावेत आणि तिच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचावा, त्यासाठी मी आपल्याला बोलण्यासाठी संधी देत आहे.
जय भीम. मी सविता चाबुकस्वार, पुणे शहर उपाध्यक्ष, महिला आघाडी. मी स्नेहल कांबळेचा जाहीर निषेध करते, कारण तिने बाळासाहेब आंबेडकरांवर अपरिहार्य शब्द वापरले, त्यामुळं तिला कठोरात कठोर दंडात्मक कारवाई तिच्यावर व्हावी अशी माझी इच्छा आहे. नाहीतर आम्ही तीव्र आंदोलन छेडू, एवढं बोलते.
श्रीधर.
सर्वांना जय भीम. या महाराष्ट्रामध्ये बाळासाहेबावर कोणीतरी टीका करायची आणि प्रसिद्धी मिळवायचं हे आता म्हणजे वातावरण चालू झालेलं आहे. त्या पक्षाच्या नेत्याने सांगायचं त्यांना, त्यांच्यावर असं काहीतरी बोल की मी तुला मोठ्या पदावर घेतो, आणि मग त्या पक्षाच्या नेत्याचं ऐकायचं आणि एक महामानवाच्या नातूला बोलायचं की स्टंटबाजी त्यांची चालू आहे. परंतु वंचित बहुजन आघाडी चालू देणार नाही. त्यातली त्यात आमच्यातली माणसं, म्हणजे मी आता तुम्हाला कुणाला म्हणतोय आमच्यातली माणसं, निळा झेंडा घ्यायचा, तिकडे जायचं, त्यांची हांजी करायची आणि त्यांच्यापाशी राहायचं, त्यांचे लाळ घाटोपणा करायचा, कुत्र्याचं जीवन जगायचं आणि इकडं महामानवाच्या नातूवर टीका करायची, हे आता बंद झालं पाहिजे. निळा झेंडा घाण ठेवला आहे, निळा झेंडा घाण ठेवून तिकडं सगळे एकत्र येऊन तिकडं आमच्या समाजाच्या महान नेत्यावर असं जर कोणी बोलत असेल तर आम्ही सोडणार नाही. ठीक आहे, आता ही महाराष्ट्रात मला वाटतं दुसरी का तिसरी वेळ आहे, पण आता चौथी वेळ आम्ही ग बसणार नाही. मग पोलीस असू द्या नाहीतर सरकार असू द्या, ही सरकारच्या डोक्यात येऊ द्या की आतापर्यंत ही चाललंय काय चाललंय, त्यांनी डोक्यात घ्यावं आणि या लोकांना सांगावं की बाबा हे अशा पद्धतीचं होऊ नये. या प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी एक लक्षात ठेवावं, फक्त राष्ट्रवादीच्याच कार्यकर्त्याला आम्ही सांगत नाही, मनुवाद्याच्या प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला सांगतोय. जर बाळासाहेबावर असं जर कुणी बोलत असेल तर आम्ही घरात घुसून त्याचं काय कराल त्याचा आम्ही पत्ता लागणार नाही. ते स्नेहल कांबळे ही नालायक बाई आहे, त्या नालायक बाईबद्दल काय बोलायचं आहे? तिचं नाव घेण्याच्या बी ती लायकीची नाही, परंतु एवढ्या मोठ्या महामाणसाला ती बोलते आणि खऱ्या अर्थानं तिला तिथं जाऊन आम्ही काय करायचं ते केलं असतं, पण बाबासाहेबाच्या विचाराची माणसं आहे आम्ही, बाबासाहेबांनी दिलेल्या घटनेप्रमाणे वागणारी माणसं आहे आम्ही, म्हणून आज ती वाचली. जर याच्या पुढं जर असं होत असेल तर आम्ही सोडणार नाही, एवढं बोलतो. जय भीम.